पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. काल माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी साकूर पठार भागात दौरा केला. यावेळी अजितदादा पवार गटाच्या नेत्या अमृताताई अनिल कोळपकर यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट दिली. तर अमृताताई कोळपकर आणि अनिल कोळपकर यांच्या हस्ते सदाशिव लोखंडे यांचा सत्कार केला गेला. याप्रसंगी अमोल खताळ, पठार भागाचे नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर, बुवाजी पाटील खेमनर, विश्वजित पाटील खेमनर, माजी सरपंच बाबाजी सागर, विक्रम काळे, सुभाष पेंडभाजे, शिवाजी कारंडे, तुषार पेंडभाजे, सुभाष खेमनर, सुभाष भुजबळ यांची उपस्थिती होती. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. Pravara footwear, Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.